अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आजचं वातावरण खूप म्हणजे खूप जास्त सुंदर आहे आणि मी आज विशेष म्हणजे स्वामींना खूप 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 जास्त धन्यवाद म्हणते, कारण स्वामी आईंनी माझ्याकडून खूप मोठी सेवा आज करून घेतली. ती म्हणजे नवरात्रीमध्ये जे कन्यापूजन असतं ना, ते स्वामी आईंनी माझ्याकडून करून घेतलं आहे. आणि त्यापूर्वी मी मस्त स्वच्छता केली, इथे पूर्ण साफ केलं, एकदम भारी वाटत होतं मला. म्हणजे माझं मन इतकं जास्त प्रसन्न होतं ना आज की मला म्हणजे आधी असं मी कधीच नवरात्रीमध्ये इतकी खुश नाही राहायची. म्हणजे मला आठवतच नाही आहे की अशी सेवा माझ्याकडून कधी स्वामींनी करवली. इथे आम्ही स्वामी आईंची आरती करत होते. हे पूर्णाची आरती आहे. मी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले होते आणि त्याकरता इथे मी एकवीस दिव्यांची पूर्णाची आरती केली आहे.
वर्णायामती दुर्गे दुर्घट भारी जुनीन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी
वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुवर्णी सुरवरी सुवरीश्वर वरदेश्वर संजीवनी जय देव जय देव.
सुरवती
कनवतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं
भवानी सहितं नमामि भवं भवानी
सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि.
धूपं दीपं दर्शयामि. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. उदयस्तो
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अम्बा माता की जय.
श्री
श्री अम्बा माता की जय. श्री अम्बा माता की जय. रेणुका माता की जय.
महालक्ष्मी माता की जय.
श्री स्वामी समर्थ. इथे आमची aarti खूप सुंदर झाली आणि सर्वांनी खूप म्हणजे सुंदर अशी aarti माझ्यासोबत घेतली. आमची तयारी झाली आहे आता कन्यापूजनची. ह्या आमच्या नवकन्या म्हणजे आपल्या नवकन्या माताजी. इथे मी त्यांचे पाय स्वच्छ करून घेत आहे, कारण मी मध्येच केले असते जिथे त्यांना जेवण करायचं तिथे, पण आज कन्यापूजन होतं त्याच्या कारण त्यांची आधीच पूजा झालेली होती आणि पायावर ते बनलेलेच होते निशाण, तुम्हाला दिसतात एक म्हणजे स्वस्तिक वगैरे काढलेलेच होते. तर मी म्हटलं व्यवस्थित त्यांचे पाय धुवून घेऊ वगैरे. खूप भारी वाटत होतं मला, म्हणजे आज मला इतकं मन प्रसन्न वाटत होतं ना, काही वेगळ्याच याच्यामध्ये गेली होती. ह्या लहान मुलींना म्हणजे यांच्या लहानपणाचे ज्या माझ्यासमोर हसी मजाक होत होत्या ना, ते मलासुद्धा असं वाटत होतं की किती भारी लहानपण असते. मी तर खूप मिस करते माझं लहानपण. मला खूप म्हणजे भारी वाटत होतं यांच्यासोबत आणि मी पण यांच्यासोबत आज लहान होऊन गेली होती. खूप मस्ती केली आम्ही, एकदम भारी असा आईंनी माझ्याकडून ह्या करून घेतला सेवा. बाकी मला नाही एवढं जमत, पण माता राणीची कृपा होती, स्वामी आईंनी माझ्याकडून ह्या सेवा करून घेतल्या. इथे आम्ही मस्त सर्वांची पाय वगैरे धुतोय आणि त्यानंतर आमची मध्ये आता पूजा चालू होणार आहे. खूप भारी होते, इतक्या मस्त बोलत होत्या ना ह्या, एकदम भारी वाटत होतं यांच्यासोबत. ह्या पहा, आशीर्वाद खूप मस्त दिलाय मला, ते पण आहे पुढे आधी. आणि इथे मग पायावरती स्वास्तिक काढला आम्ही त्यांच्या माताजींच्या. ही माझी भाची, हिची मला खूप हेल्प झाली. नऊ कन्या म्हणजे खूप महत्त्वाच्या असतात. माताजीचे नऊ रूप हे आपल्या घरामध्ये आलेले आहेत हेच समजून यांची पूजा करायची. नाही तर बऱ्याच वेळा काय नऊ कन्या जेवू घालायचे बोलवतात आणि मग ते कसं करायचं म्हणून करतात. नाही, ज्यावेळेस आपण हे सर्व करतो ना, ज्यावेळेस मी पाय धुतले तेव्हाही माझ्या मनातल्या मनामध्ये देवीचं नामस्मरण चालू होतं. तुम्हाला स्वामी श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे तुम्ही ते म्हणू शकता, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, माझं तेच कंटिन्यू मंत्र चालू होता मनातल्या मनात. आणि इथेही सेवा करताना, इथेही मी त्यांची पूजा करताना मनातल्या मनामध्ये भगवती आईचं नामस्मरण करत होती. कुठे ना कुठे आपल्याला ज्यावेळेस आपण नवकन्या पूजन करतो त्यावेळेस आपल्याला ही अनुभूती होते की आपली कुलदेवी आपली कुलदेवी स्वामिनी आपल्या घरामध्ये आली आहे. नवदुर्गा रूपांमध्ये, छोट्या छोट्या कन्यांच्या रूपांमध्ये आपल्या घरामध्ये नऊ देव्या आलेल्या आहेत आणि आपण त्यांना भोजन करवतोय. म्हणजे हे आपल्याला होतो कारण आपल्या घराचं वातावरण हे खूप भारी आणि खूप सुंदर असं होऊन जातं. मला तर खरंच म्हणजे काही वेगळंच वाटत होतं, इतकं म्हणजे आम्ही इतकी हसी मजाक केले आणि इतके खुश होते ना, आणि खूप भारी सेवा ही स्वामी आई करत होते माझ्याकडून. मला तर विश्वासच नाही आहे. मला navratri म्हणजे गरबा खेळायचा, मस्त तयार व्हायचं, उपवास करायचा, आरतीला जायचा, तेवढंच माहिती होतं. पण स्वामी आईंनी माझ्याकडून विशेष सेवा जी दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हटले जातात ते करून घेतले. म्हणजे ते माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप भारी अशी मी सुवासीन पण बसवली होती एक नवकन्या आणि त्या साईडमध्ये भैरव बाबा आहे. म्हणजे माताजीसोबत आपण त्यांचीसुद्धा पूजा करतो, कारण हर माताजीच्या स्थानावरती भैरव बाबा हे समोर असतात. कुठेही तुम्ही जा, कोणत्याही देवीच्या जागेवरती तुम्ही जा, तुम्हाला भैरव बाबा हे दिसतीलच, कारण ते त्यांच्या संरक्षणासाठी असतात. आणि भैरव बाबाला आशीर्वाद दिलेला आहे माताजीने. ते तुम्ही वैष्णोदेवीच्या मूवीमध्ये पाहिलंच असेल की जोपर्यंत भैरव बाबाचे दर्शन आपण करत नाही तोपर्यंत आपली सेवा ही आईपर्यंत पोहोचत नाही आणि त्या स्वीकार करत नाही. त्यासाठी भैरवबाबाचे pujan आपल्याला करावे लागतात. ही तर खूपच मस्त होती, एकदम गोड. म्हणजे तिचे प्रश्न चालू राहायचे, हे असं का, हे तसं का. आणि पहा मला किती भारी भारी आशीर्वाद दिले त्यांनी. तुम्हालाही खूप आवडेल पाहून. श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये कधीही उतार चढाव येतात. आपल्या आयुष्यामध्ये असे उतार चढाव आले तर कधीच घाबरायचं नाही, कारण आपल्या जीवनामध्ये दुःख ह्याचसाठी येते की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदलाव यावा आणि आपण काहीतरी चांगल्या मार्गामध्ये यावे म्हणून. मलाही खरंच त्या वस्तूचा पर्सनली मला ह्या अनुभव आहे, कारण आज जर का मी ह्या सेवेमध्ये आहे तर कुठे ना कुठे ते स्वामी आईची इच्छा आहे म्हणून आहे. मला म्हणजे आधी वाटायचं पण मी एवढं काही करत नव्हती, पण आयुष्यामध्ये अशा काही घटना घडता नाही ज्या कारण आपल्याला नंतर खरंच असं वाटतं की आपल्यासोबत जर का कोणी आहे तर ते आपले गुरु किंवा आपण ज्यांची भक्ती करतो ते त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याजवळ कोणी असू शकत नाही आणि त्या प्रत्येक क्षणात आणि प्रत्येक कार्यात आपल्यासोबत असतात. आणि खरंच सांगू का, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ना ते आधीच लिहिलेलं असतं, त्या अनुसार होत असतं. आणि मला तर खरंच खूप भारी वाटतं की स्वामी आई, मी तुमच्या म्हणजे सेवेमध्ये तुम्ही मला आणलं, फक्त तुम्हाला मी एवढीच प्रार्थना करते की मला तुम्ही सोबत ठेवा नेहमी. हे बघा किती मस्त आहे ना, गोड आहे ना एकदम भारी. <laughs> खरंच खूप गोड, एकदम म्हणजे शांत, मोकळ्या मनाने हसणारे, त्यांच्या मनामध्ये काहीच पाप कपट नाही. किती मस्त असतात नाही. ह्या माता तर खूपच भारी होत्या. <laughs> जेवण कमी पण बडबड जास्त केली यांनी. पण खरंच घरातलं वातावरण खूप प्रसन्न झालं आमचं.
हे माता खरी चांगली.
माता राणी इतक्या जागेवरती जाऊन आल्या होत्या ना, त्यांना भूकच नव्हती. म्हणजे त्यांना थोडंही जेवण टाकलं तरी नाही बस आता अजून नको, आता अजून नको, बिचाऱ्यांचं असं होत होतं. त्यांना म्हणजे खूप जागेवरती जाऊन आले आणि त्याच्या कारण जास्त भूक नव्हती, म्हणून थोडं थोडं जेवण दिलं, पण केलं, भारी जेवण झालं आणि भारी झालं सर्वच.
जय.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की अंबा माता की अंबा माता की रेणुका माता की
जय. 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 चमक्या झाल्या. और माता दी.
त्यानंतर इथे आपण जे भेट आणलेली असते त्यांच्याकरता ते त्यांना द्यायची. त्याच्यामध्ये एक गोड वस्तू तुम्ही काही देऊ शकतात. मी केळं दिलं इथे आणि चॉकलेट वगैरे दिली होती. त्याच्यामध्ये तुम्ही पहा, म्हणजे खोबरं येतं ना, त्याचा थोडासा तुकडा, हळद, त्यानंतर बदाम आणि तांदूळ आणि तुम्हाला पैसे एक रुपया किंवा पाच रुपये किंवा अकरा रुपये तुम्हाला जे काही दक्षिणा द्यायची असते ते द्यायचं. मेहंदीचा कोन, नेलपेंट, म्हणजे तुम्हाला जसं तुमच्या हिशोबाने द्यायचं आहे तसं तुम्ही देऊ शकतात. आणि तुम्ही जे सवासीन बसवतात ना ते पण एक बसवा त्यांच्यासोबत. त्यांना तुम्हाला साडी वगैरे काही द्यायची असली तर तुम्ही साडी वगैरे देऊ शकतात. हां, आणि त्यांचा नमस्कार करायचा, त्यांना डोक्यावरती हात ठेवायला सांगायचं. आजच्या दिवशी खूप चांगली आणि खूप सुंदर अशी सेवा swami आईंनी माता राणींनी माझ्याकडून करून घेतली, ही त्यांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.